तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये अं, शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आलेली आहे. चार सड चार बाजूला सड आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची जाफर मित्रांनो, जाफर जातीची म्हैस आहे दादा इकडे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर पाहूया. अं, दादा गाव कोणतं? आरळ ना?
अरे
आरळ या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. तर दादा किती वितांची म्हैस आहे ही?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितांना म्हैस आहे. आणि दादा याची काय म्हणली किंमत?
एक लाख नव्वद हजार.
एक लाख नव्वद हजार किंमत सांगायची, थोडी कमी जास्त होईल.
हो.
सडा मागायची गॅरंटी पक्की राहील.
पक्की.
आणि दुधाची गॅरंटी काय राहील?
बारा लिटर.
बारा लिटर ना दोन टायमाचं.
हो. हो.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेसष्ट पंच्याण्णव एकाहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
त्रेसष्ट पंच्याण्णव एकाहत्तर.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक आहे, समोर घे थोडा. नंबर दिला मित्रांनो. एक लाख नव्वद हजार किंमत सांगायची असते, चौदामध्ये किंमत कमी जास्त होईल. चार साडे चार बाजूला आहेत. आणि किती दिवस घेऊन विलायला आता? दहा दिवस घेईन का? दहा दिवस घेईन मित्रांनो. ठीक आहे. मित्रांनो पाहू शकता आज खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो परभणीच्या अं, खंडोबा म्हैस बाजारामध्ये म्हैस आलेली आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, आडाची क्वालिटी पाहू शकता. चार साडेचार बाजूला आहेत. तर पाहूया मित्रांनो काय किंमत सांगतात. तर का कोण्या गावची म्हैस आहे?
हट्ट्याची.
हट्ट्याची. तर काय सांगली व्हायची किंमत?
याचे सांगितले एक पंच्याण्णव.
एक लाख पंचावन्न हजार किंमत आहे. आणि
चौदा लिटर दूध.
चौदा लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील.
हम्म.
आणि किती वितान म्हणली?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा सत्त्याण्णव.
हां. सडा मागाची गॅरंटी पक्की राहील.
हो.
मित्रांनो सडा मा सडा सडा मागाची गॅरंटी पक्की राहील. सांगायची मित्रांनो किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आता किती दिवस घेणे होईल याला? पंधरा दिवस बाकी आहेत का? पंधरा दिवस बाकी आहेत मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
काय सर्व
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता प्युअर गावरामध्ये मित्रांनो म्हैस आहे, लहान मापाची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला घरगुती दुधासाठी म्हैस पाहिजे असेल तर किती म्हणजे व्हायची किंमत?
हिचे सत्तर हजार मला.
सत्तर हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल. आणि किती विताने म्हैस असेल ना ताई?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताने मित्रांनो म्हैस आहे. तर अं, दुधाची गॅरंटी करायची आठ लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. चार सड चार सड चार बाजूला सड आहेत मित्रांनो. तर अं, कोण्या गावची हवी?
हे शेणगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट पंच्याण्णव एकोणपन्नास पंचावन्न.
हा. तर दुधाची सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील. किती म्हणजे किंमत?
हो गॅ नाही, सत्तर.
पंच्याहत्तर का? सत्तर हजार किंमत सांगायली मित्रांनो, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता या आपल्या परभणीच्या परभणीचा बाजार मित्रांनो अ, जाफर म्हैससाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. चार साडे चार बाजूला आहे मित्रांनो. अ, पाहू शकता. काय अ, सांग सांगण्यास संपूर्ण किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो. कोण्या गावची आहे हो? फुकट गावची आहे का? तर काय म्हणले बाई किंमत? एक लाख चाळीस हजार किंमत सांगाल मित्रांनो, पाहू शकता. आणि दादा एक लाख चाळीस हजार किंमत सांगाल आणि दुधाची गॅरंटी काय राहिलीची? नाही म्हणजे पहिल्यांदा आहे. पहिल्या वितान मित्रांनो, पहिल्या वितान वगैरे आहे. तर पाहू शकता वगैरेची क्वालिटी मित्रांनो. किती म्हणला किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. सडाची जर का गॅरंटी राहील सडा मागायची? फोन नंबर सांग मग तो.
ऐंशी ऐंशी एकोणतीस अठरा साठ.
हा, ऐंशी ऐंशी एकोणतीस अठरा साठ.
अठरा साठ.
मित्रांनो, पहिल्या विताने मित्रांनो चार साडेचार बाजूला आहेत. कोणाला पहिल्या वितानं म्हैस पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. काय एक लाख नव्वद हजार किंमत ना? एक लाख नव्वद हजार, चौदा लिटर दुधाची गॅरंटी. कोणाला पाहिजे असेल दादा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा सत्त्याण्णव.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. शकता शेतकऱ्याच्या मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या जाफर जाफर जातीच्या मित्रांनो म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये आलेल्या आहेत. आडलची क्वालिटी पाहू शकता, चार साडेचार बाजूला आहेत मित्रांनो. क्वालिटी खूप चांगली आहेत मित्रांनो बाजारामध्ये. कोणाला खरेदी करायची असे- असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी बाजारामध्ये. जाफर, अं, मुरा आणि गावरान पण म्हशी जास्त येतात. तर कोण्या गावची होई?
पांढरी पोरदोडा.
तर काय म्हणली होईची किंमत?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार किंमत आहे. आणि किती वितान म्हैस आता ही?
आपले मामा करू कमी काय दहा एक
दहा हजार कमी करणार आहेत. आणि किती विलेली आहे?
तीन लाख.
तीनदा विलेली आहे. आणि दुधाची गॅरंटी करायला याची?
पाणी तपासून दिलेली थोडं गॅरंटी
तर म्हणजे दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो, तपासून लिहिलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
माझा नंबर तोंडी नाही माझ्या.
तोंडी मित्रांनो नंबर माहीत नाही यांना. आता म्हैस विकली असते आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला म्हणलं होतं मी या बाजारामध्ये तुम्हाला गावरान पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटून जातील. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हशीची एक नंबर आहे. तर काय सांगली व्हायची किंमत? किती म्हणले? ऐंशी हजार किंमत सांगायला. आणि किती वितान म्हैस आहे आता ही म्हैस? दुस- तिसऱ्या वितान म्हैस आहे मित्रांनो.
तिसरी
क्वालिटी पाहू शकता म्हशीची. आणि दुधाची गॅरंटी करायला व्हायची?
साडेतीन साडेतीन.
साडेतीन साडेतीन म्हणजे सात लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. तर कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं?
जुडा.
धुळा. तुमचा फोन नंबर सांगा.
पूर्ण अठ्ठ्याण्णव नव्वद बावीस झिरो सोळा चार एकवीस.
नव्वद बावीस झिरो सोळा आठ चार एकवीस. मित्रांनो, तर कोणाला मित्रांनो म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा. अं, साडेसात लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. सात लिटर ना? ही पण क्वालिटी पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो गावरान म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये आलेल्या आहेत. कोण्या गावची म्हैस हवी?
भुजबळ सांग.
तर काय म्हणली याची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगायला, कमी जास्त होईल.
हां, तीन तीन
आणि दुधाची गॅरंटी काय राहील याची? अं, किती राहील दुधाची गॅरंटी?
तीन.
तीन लिटर, दोन टायमा सहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी झिरो एक्याऐंशी पंचवीस सातशे अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी त्र्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी
पंचवीस सातशे अठ्ठ्याऐंशी.
पंचवीस सातशे एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. सडा मांगाची गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता प्युअर जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आलेली आहे आपल्या प- परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. चार साडे चार बाजूला आहे मित्रांनो विलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. मोठ्या मुंबईची म्हैस आहे. अं, पाहू शकता तुम्ही. हिच्या कसाला काय होता वगैरे आहे? सकाळी रात्री सकाळी लिहिली का? सकाळी लिहिली आहे मित्रांनो. तर अं, काय म्हणली हिची किंमत?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगाल. आणि किती विताना म्हैस आहे ही?
ही तिसरी नाही.
तिसऱ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. आणि दुधाची गॅरंटी करायला हिची?
सात सात लिटर.
म्हणजे चौदा लिटरची गॅरंटी पक्की राहील, पक्की गॅरंटी.
चौदा लिटराची गॅरंटी, पक्की गॅरंटी.
तर कोणतं गाव म्हणली तुमचं?
बेट सांगी.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव ऐंशी पंधरा.
हां हां. तर मित्रांनो, चौदा लिटरची गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. सडा मांगाची गॅरंटी पक्की राहील. कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, सांगायची किंमत आहे.
ठिकाणी पाहू शकता टॉपमध्ये मित्रांनो जाफरची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, चार साडे चार बाजूला आहेत. घ्या इकडे काका, इकडे. कोणत्या गावची आहे म्हैस?
डेट
देवसावंगीची आहे मित्रांनो, प्युअर जाफरमध्ये आहे. किती विताना म्हैस आहे? तिसऱ्या विताना आहे. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, एक नंबर आहे. किती दिवस घेणार विले विलायला?
तीन ते चार दिवस.
तीन ते चार दिवस घेईल. आणि याची दुधाची गॅरंटी करायला
दुधाची गॅरंटी काय आपण घेतलेली आहे दुधाला.
म्हणजे तपासून घेतलेली आहे, तपासून घेतलेली आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी राहणार नाही, मात्र सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. तर किती म्हणली किंमत त्याची?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव
नव्याण्णव
नव्याण्णव तेवीस
नव्याण्णव तेवीस
अकरा अकरा
अकरा
सत्तर त्र्याण्णव.
सत्तर त्र्याण्णव. मित्रांनो तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, सांगायची किंमत असते, कमी जास्त होईल. ठिकाणी पाहू शकता प्युअर गावरामध्ये म्हैस आहे मित्रांनो, चार साडे चार बाजूला आहेत मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर घरगुती दुधासाठी. तर दादा कोण्या गावची आहे?
वाडी दमई वाडी दमई वाडी दमई
वांगी वाडी दमणी या ठिकाणी गावची आहे मित्रांनो. तर दादा काय म्हणली याची किंमत?
ऐंशी हजार रुपये.
आता ऐंशी हजार किंमत सांगायची, थोडी कमी जास्त होईल.
हो होईल ना.
सडा मागायची गॅरंटी पक्की राहील.
हो
आणि हिच्या कसाला काय आता हाले आहे मित्रांनो.
झाले आहे.
कधी विलेली आहे?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
साडेतीन साडेतीन.
म्हणजे सात लिटरची गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर त्रेचाळीस साठ सत्याहत्तर साठ सत्याहत्तर.
एकोणऐंशी बहात्तर त्रेचाळीस त्रेचाळीस साठ सत्याहत्तर. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, पाहू शकता प्युअर गावरामध्ये म्हैस आहे. चार साडे चार बाजूला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, सड्याची क्वालिटी पाहू शकता. आणि इकडे घे दादा, इकडे घे दादा. काय सांगली किंमत त्याची?
पंच्याऐंशी हजार.
सांगायची पंच्याऐंशी हजार आहे, कमी जास्त होईल. आणि किती वितान आहे?
आता ही चौथी आहे.
चौथ्या वितान आहे. आता किती दिवस घेऊन विलायला आता?
दोन दिवस चार दिवस.
आणि दुधाची गॅरंटी कराईल?
दुधाची चार चार.
तुझा फोन नंबर सांग.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी सत्तर एकोणतीस.
हा
दुसऱ्या येताची
तर मित्रांनो दुसऱ्या विताना वगैरे आहे, पाहू शकता क्वालिटी तुम्ही. जाफरमध्ये वगैरे ती क्वालिटी आड चार आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर दादा काय सांगली किंमत तिची?
एक दहा.
एक लाख दहा हजार आहे मित्रांनो. दुसऱ्या विताना म्हैस आहे. आणि कमी जास्त किंमत होईल दादा?
कमी जास्त होईल थोड्या.
सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. किती म्हणजे दुधाची गॅरंटी करायला हिची?
पहिले येताला साडेतीन साडेतीन काढायला.
पहिल्या विताला साडेतीन साडेतीन दिलेला आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी सत्तर एकोणतीस.
एक्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी सत्तर एकोणतीस. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता, पाहू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. गावरामध्ये म्हैस आहे मित्रांनो, चार साडेचार बाजूला आहेत.
आडलची क्वालिटी पाहू शकता. दादा कोण्या गावची आहे? कोरंगी. तर काय सांगली किंमत तिची? एक लाख वीस हजार. आणि किती वितान दादा म्हैस ही? दुसऱ्या वितान. दुधाची गॅरंटी काय राहील हिची? पाच पाच म्हणजे दहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. तर अं, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दादा, सडा मागायची गॅरंटी पक्की. आता किती दिवस घेऊन विलायला इली गायच्या काय कसाला काय वगैरे का? तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा सदतीस एकोणीस.
हा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. त्या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, टॉपमध्ये अं, जाफरची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. चार साडे चार बाजूला मित्रांनो कास पाहू शकता. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो शेतकऱ्याची. किती विताना होई?
दुसरे वगैरे.
दुसऱ्या मित्रांनो नवाठ आहे, दुसऱ्या दाताला फक्त सहा आहे.
सहा दात.
तर पाहू शकता तुम्ही क्वालिटी एक नंबर मित्रांनो. चार साडे चार बाजूला आहेत. दुसऱ्या वितानाला आहे वगार, प्युअर जाफरमध्ये वगार आहे. तिची आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, तिला चलता पण येणार झाले. तर पाहूया कोण्या गावची होई? पालम. पालम या गावची आहे. अं, पाहूया मित्रांनो काय किंमत सांगतात. पालमचे म्हैस आहे मित्रांनो, शेतकऱ्याची आहे. तर काय सांगली होईची किंमत?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत आहे हिची. आणि चढा मागायची गॅरंटी पक्की राहील. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
हो सगळे. नाही, दुधाची गॅरंटी नाही.
नाही का?
नाही.
फक्त तपासून घेतली होती का?
नाही नाही धुळ्याहून आणलेली आहे.
धुळेवर आणलेली आहे का? तुमचा फोन नंबर सांगा मग.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याऐंशी चौतीस सत्याऐंशी.
हा. तर मित्रांनो, आपल्या चॅनल चाळीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहे. थोडा म्हैस बाजार थोडा डिम झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे का जास्त म्हैस बाजार दाखवत नव्हतो. आता तुम्हाला जवळपास संपूर्ण अख्ख्या मराठवाड्यातल्या अख्ख्या महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणाला शेतकऱ्याची म्हैस पाहिजे असेल तर माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याऐंशी छत्तीस त्र्याण्णव. तर तुम्ही या नंबरवर मला कॉल करू शकता आणि तुम्हाला योग्य दरामध्ये शेतकऱ्याची चांगल्या क्वालिटीच्या गॅ गॅरंटीच्या म्हशी घेऊन देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करील करत आलेला आहे मित्रांनो. आठ वर्षापासून करत आलेला आहे. संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. ठिकाणी पाहू शकता जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर पाहूया मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, चार साडेचार बाजूला आहेत. कासाला तिच्या तिच्या कासाला काय होता? खाली आहे का? वगार आहे. काय सांगली होची किंमत?
तिचे नव्वद हजार.
सांगायची नव्वद हजार, कमी जास्त होईल. आणि हिची दुधाची गॅरंटी काय?
दुधाचे आठ लिटर दूध आहे.
आ, दोन टायमाचं आठ लिटर. दोन टायमाचे मित्रांनो आठ लिटर दुधाची गॅरंटी आहे. आणि किती विताना म्हैस ही?
तिसऱ्या तिसरे.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसत्तर सत्याऐंशी चौऱ्याहत्तर.
काका, कोण्या गावची म्हणली म्हैस?
ही मंठेची वडगाव.
म्हणतेची आहे. हा, शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर आठ लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर अं, सुरुवातीला तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काय कि- किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. खरेदी करायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचा मित्रांनो नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. आणि नंबर समजत नसेल तर माझा नंबर आहे डिप्रेशनमध्ये, तुम्ही मला कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता, ही पण अं, गावरानमध्ये आहे मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. पहिल्यांदा आहे का? पहिला रू आहे मित्रांनो. तर भाई काय म्हणायची किंमत?
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार मित्रांनो किंमत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर पंच्याऐंशी हजार किंमत आहे. त्यांचा नंबर दिलेला आहे. नंबर सांगा एकदा पुन्हा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसत्तर सत्याऐंशी चौऱ्याहत्तर.
पहिल्या विताना नव्वद वगैरे वगैरे पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, एक खूप छान मोठ्या मापाची टॉपमध्ये मित्रांनो म्हैस आलेली आहे आपल्या परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. प्युअर जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आहे, प्युअर गिर जाफरमध्ये आहे. हाईट पाहू शकता, म्हैशी लांबी रुंदी पाहू शकता. चार साडे चार बाजूला आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, कासोटा पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. चार साडे चार बाजूला चार सड आहेत. तर पाहूया कोण्या गावची हो म्हैस ही? पूर्ण पूर्ण तालुक्याची मित्रांनो म्हैस आहे. तर किती वितानं म्हैस आहे ही? दुसऱ्या वितानं म्हैस आहे. आणि काय सांगली होईची किंमत?
अडीच लाख.
अडीच लाख रुपये किंमत आहे मित्रांनो या म्हैशीची. आणि सड्या मागाची गॅरंटी पक्की राहील,
बारा चालू आहे आता कच्चं.
म्हणजे बारा बारा लिटर कच्चं चालू आहे. आणि हिच्या कसाला काय आता वगैरे मित्रांनो, पाच दिवस झालेत, बारा लिटर कच्चं दूध चालू आहे.
पाच दिवस झाले येऊन वगार आहे.
आणि किती वितानं म्हणली ही म्हैस? दुसऱ्या विताने. तुमचा फोन नंबर सांगा सौर्य.
शहाण्णव सत्तावन्न पंचवीस झिरो चार एकोणसाठ.
शहाण्णव सत्तावन्न पंचवीस झिरो चार एकोणसाठ. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, घ्या तिकडे नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो. पूर्णा तालुक्याची शेतकऱ्याची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, चार साडे चार बाजूला आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस या बाजारामध्ये आलेली आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, चार साडे चार साडे चार बाजूला आहेत. थांबा का काका का कोण्या गावची हो म्हैस?
इडोळी हिंगोली जाऊ.
हिंगोली.
हा, इडोळी इडोळी.
तर इडोळी या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एक नंबर आहे. तर काय सांगली होईची किंमत?
एक साठ.
एक लाख साठ हजार आहे किंमत आहे. आणि किती वितानं म्हैस होई?
तिसरी.
तिसऱ्या वितानं मित्रांनो म्हैस आहे. आणि एक लाख साठ हजार सांगायचे, कमी जास्त होईल. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. आणि दु दुधाची गॅरंटी काय राहील हिची ती?
इथं सात सात काढले.
म्हणजे चौदा लिटरची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. आणि सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस एकसष्ट एक्क्याऐंशी दहा एक्क्याऐंशी दहा.
त्र्याण्णव पंचवीस एकसष्ट एक्याऐंशी दहा. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता जाफरमध्ये आहे. तर पाहूया कोण्या गावची होई, काय म्हणली होईची किंमत?
सोनोळा. एक लाख एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, चार साडेचार बाजूला आहेत. किती म्हैस लागणार होता ही?
आठ दिवस.
आठ दिवस बाकी आहेत ना? आठ दिवस बाकी आहेत. तर कमी जास्त किंमत होईल. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. आणि दुधाची गॅरंटी काय किती राहील?
गॅरंटी.
नाही तपासून घेतली होती. तर फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव साठ सोळा छप्पन चौसष्ट.
नव्याण्णव साठ सोळा छप्पन चौसष्ट. मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. किंमत सांगायची असते मित्रांनो, थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.